नमस्कार, आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आज आपण अजून एक नवीन डिझाईन बघणार आहोत. डिझाईन काढता येत नाही, ड्रॉइंग जमत नाही, मग छोटीशी घरातली प्लेट आणि ताटाचा वापर करून आपण सुंदर अशी डिझाईन कशी क्रिएट करायची ते आता आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. तर आता पहिल्यांदा आपल्याला लागेल बेससाठी रेक्झिन, नंतर एक ताट किंवा घरातलं तुम्ही राऊंड आकाराचं काहीही घेऊ शकता. जसं की मी इथे आता डब्याचं टोपण घेतलेलं आहे. तर पहिल्यांदा काय करायचं, आपल्याला किती फूटची डिझाईन काढायची आहे ते व्यवस्थित मेजरमेंट टाकून घ्यायचं. जसं की मी इथे 2 बाय 2ची मला एक ऑर्डर आली होती, ती कंप्लीट करत होते. म्हटले चला तुमच्यासोबत ही डिझाईन शेअर करावी. तर हे रेक्झिन 2 बाय 2चं आहे. मी इथे डब्याच्या टोपण व्यवस्थित असा बरोबर राऊंड करून घेतलेला आहे. इथे तुमची डिझाईन केवढी आहे त्यानुसार प्लेटची आणि ताटाची साईज तुम्ही कमी जास्तही करू शकता. प्लेट सर्कलवरती ठेवून मार्कर पेननी मार्जिन करून घ्यायचं, कलर करून घ्यायचं, म्हणजे तेवढंच बरोबर असं आपल्याला प्रत्येक ठिकाणी वापरता येईल. आता याला हाफ सर्कल करून घ्यायचं. प्रत्येक वेळेला करत असताना पुढे आपल्याला कमी जास्त होऊ शकतं, म्हणून असं व्यवस्थित डॉट. आता या दोन्हीमध्ये घेतलेलं अंतर 2.5 पडत आहे, तर आपण पूर्ण सर्कलवरती सगळीकडे बरोबर 2.5 इंचावरती असं डॉट्स करून घ्यायचे, म्हणजे नंतर आपल्याला बरोबर प्लेट ठेवून व्यवस्थित असं हाफ सर्कल करता येईल, नंतर काही प्रॉब्लेम्स येणार नाहीत. हाफ सर्कल करून झाल्यावर त्याची हाईट मोजून घ्यायची. दोन सर्कलच्या मधली आणि सेम तेवढीच हाईट प्रत्येक वेळी यायला हवी. एक सर्कल झालं की त्याची हाईट चेक करून बरोबर तेवढीच परत तिथपर्यंत दुसरा सर्कल करून घ्यायचा. जसं की आता इथं हाईट आहे 4.5, तर पुढे पण सगळीकडे 4.5च असायला हवी. प्रत्येक वेळेस हाईट मोजायची आणि हाफ सर्कल करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने इथे आपण पूर्ण सर्कल करून घ्यायचं आहे. स्टार्टिंगला आपण कलर प्लेटवरती कलर करून घेतलं होतं, बरोबर ते दोन दोन डॉटवरती ठेवायचं आणि हाफ सर्कल असा पूर्ण कंप्लीट करून घ्यायचा. तर सेम प्रोसेस करून सगळीकडे राऊंडवरती सेम प्रोसेसने असे व्यवस्थित डिझाईन क्रिएट करून घ्यायची. तर ही छान अशी डिझाईन इथे आपली तयार झाली आहे. तर आता इथे आपण याच्यामध्ये आपल्या आवडीचे कलर्स भरून घ्यायचे. जसं की मी इथे बॉर्डरसाठी ब्लॅक कलरचा यूज केलेला आहे. उलन चिकटवताना जेव्हा आपण ग्लू टाकतो ना, तेव्हा व्यवस्थित असं प्रेशर देऊन उलन चिकटवून घ्यायची, म्हणजे परत ती उलन निघायला नको. आता या सगळीकडे असं व्यवस्थित बॉर्डर कंप्लीट करून घ्यायची ब्लॅक कलरनी. इथे छान अशी आपली बॉर्डर कंप्लीट झालेली आहे ब्लॅक कलरनी करून घेतलेली. त्याच्यामध्ये आता मी मरून कलरचा यूज करत आहे. जर तुमची रांगोळी मोठी आहे तर इथे तुम्ही प्रत्येक कलरचे दोन ही लेअर घेऊ शकता, म्हणजेच दोन दोन राऊंड ही घेऊ शकता. आणि नंतर इथे मी रेड कलरचा यूज केलेला आहे.
रेड कलर झाल्यानंतर मी इथे केशरी कलर घेतलेला आहे. केशरी कलरने पण आपल्याला अशीच व्यवस्थित अशी भरून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपण असा केशरी कलर पण व्यवस्थित असा भरून घेतलेला आहे. केशरी कलर झाल्यानंतर आपण इथे येलो कलर पण असाच भरून घेणार आहोत. तुम्ही या राऊंडमध्ये तुम्ही वेगळं काहीतरी म्हणजे गणपती म्हणा किंवा स्वस्तिक, ओम असं काही करू शकता किंवा तुम्हाला वेगळी काही डिझाईन सुचली तर तेही करू शकता किंवा असं कलर्सने पूर्ण राऊंडही भरून घेऊ शकता, जसं तुम्हाला आवडेल तसं. येलो कलरचा पण असाच आपण राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. येलो कलर झाल्यावर आपण याच्या नेक्स्ट लेअर घेणार आहोत गुलाबी कलरचा. तर गुलाबी कलर पण असाच व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. गुलाबी कलर पूर्ण भरून झाल्यानंतर आपण इथे असा बदामी कलर पण भरून घ्यायचा आहे. आता आपल्या इथे सगळे कलर्स असे व्यवस्थित असे भरून झालेले आहेत. आता आपण ही डिझाईन व्यवस्थित अशी कट करून घ्यायची आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.